मित्रांनो, प्रश्न उत्तर मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, प्रश्न मंजुषाबद्दल माहिती द्या. तर आजचं लेटेस्ट जी के बघूया. पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये ब्राझीलमध्ये पार पडलेल्या BRICS परिषदेत भारताची कोणता मुद्दा मांडला? तर दहशतवाद विरोधी कठोर भूमिका मांडली भारताने. पुढचं घेऊया दोन नंबरचं, दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकारने शालेय लिहिती ही भाषा धोरणात कोणता निर्णय घेतला? मराठी भाषेला प्राथमिक स्तरावर अनिवार्य केला. तीन नंबरचं, ठाकरे कुटुंबाने दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या मुद्द्यावर मोर्चा काढला? मराठी भाषेच्या दुर्लक्षिततेविरोधात मोर्चा काढला होता. चार नंबरचं, निशिकांत दुबे यांच्या विधानामुळे कोणते वादंग पेटले? मराठी विरोधी वक्तव्यामुळे ते वाढलं, वाद झाला होता. पाच नंबरचं, केंद्र सरकारने दोन हजार सत्तावीसपर्यंत किती नोकऱ्या निर्माण करण्याचे लक्ष्य जाहीर केले? तर साडेतीन कोटी नोकऱ्या. कृपया मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. सहा नंबरचं, दोन हजार पंचवीसमध्ये सार्वजनिक बँकांमध्ये किती पदांसाठी भरती होणार आहे? तर सुमारे पन्नास हजार पदे रिक्त होत आहेत, त्यांची भरती होणार आहे. सात नंबरचं, महाराष्ट्रातील चौथे मराठी जा जागतिक संमेलन कुठे आहे? नाशिकमध्ये आहे मित्रांनो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचं घेऊया आठ नंबरचं, मराठी रिसर्च सेंटर कोणत्या विद्यापीठात स्थापन होणार आहे? जे एन यू दिल्लीमध्ये स्थापन होणार आहे रिसर्च सेंटर. पुढचं घेऊया नऊ नंबरचं, दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यात कोणता व्यापार करार झाला? तर मिनी ट्रेड डील भारत आणि अमेरिकेमध्ये झालेला आहे. दहा नंबरचं, मुंबई विमानतळात दोन हजार पंचवीसमध्ये कोणती नवीन सुविधा सुरू झाली आहे? तर डिजिटल प्रथम नियंत्रण केंद्र ए ओ सी सी. पुढचं, महाराष्ट्राने ए आय धोरण जाहीर करणारे पहिले राज्य कधी बनले? मे दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र पहिले राज्य बनले मित्रांनो. बारा नंबरचं घेऊया, भारतात हुरुन युनिकॉर्न इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे आहे? तर तिसरे आहे. टोटल चौसष्ट युनिकॉर्न आहेत. तेरा number, D P S flamingo lake कोणत्या कारणासाठी चर्चेत आहे? तर नवीन इको संवर्धन क्षेत्र घोषित करण्यात आलेले आहे डी पी एस फ्लॅमिंगो लेकला. चौदा number, P S L V six P S L V C sixty eight मोहिमेचा उद्देश काय होता? उपग्रह प्रक्षेपण करण्यासाठी. पंधरा नंबरचं घेऊया, प्रजासत्ताक दिन दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याच्या झांकीला प्रथम क्रमांक मिळाला? उत्तर प्रदेश. कुंभ आधारित झांकी होती उत्तर प्रदेशची, त्याला मिळाला. सोळा नंबर, मिस वर्ल्ड दोन हजार पंचवीस स्पर्धा भारतात कुठे होणार आहे? तर हैदराबादमध्ये होणार आहे मित्रांनो. सतरा नंबरचा घेऊया, तत्पूर्वी काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा, मी उत्तर देईल. India U S mini deal मुख्यतः कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? कृषी, I T, सेवा आणि उत्पादन. तर मित्रांनो, पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा. अठरा नंबर, महाराष्ट्रातील पहिला पॉ बायोपॉलिमर प्रकल्प कुठे सुरू झाला? तर पहिला रत्नागिरी येथे सुरू झाला. शेवटचे दोन प्रश्न घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील पहिले झिरो वेस्ट विमानतळ कुठे घोषित झाले? तर इंदोर येथे घोषित झालेले आहे झिरो वेस्ट.
आणि शेवटचं घेऊया वीस नंबरचं, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कितवे लागले? तर एकशे तिसावा नंबर लागलेला आहे. तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ एवढा बघितला. Thank you, bye bye.